आलात, हे जे चारीचं काम चाललंय, समजा आता जे पिंपळगाव जावा कॅनलच्या मार्फत जे शेतकऱ्यांना पाणी पुरवठा केला जातं, पाणी जिरत जिरत जातंय, शेतीसाठी महत्वाचा फायदा आणि शासनाने आपल्यासाठी एक योजना ही दिलेली आहे, परंतु इथं स्वतःच्या वैयक्तिक प्लॉटमध्ये अशा प्रकारे काम चाललंय. आपण बंद करण्यासाठी या ठिकाणी आलात, नेमकी आपली भूमिका काय?
साहेब, मी मंगेश कुराडे, आळे ग्रामपंचायत विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. 2 दिवसापूर्वी अचानकपणे असा एक फोन आला का आमच्या वार्डमध्ये पाणी बंद झालं. बंद झाल्याची माहिती मिळाल्यानंतर मी या ठिकाणी जे आमच्या कर्मचाऱ्यांना विचारलं का पाणी बंद का झालंय, तर त्यांनी सांगितलं DY4 ला बंदिस्त करायचं काम चालल्यामुळं या ठिकाणी आमच्या पॅट्रॉनची जी पाईपलाईन आहे, काय म्हणतात आपलं पॅट्रॉन म्हणजे हा, ते पिण्याच्या पाण्याची लाईन बंद झाली.
पेट्रोल पिण्याच्या पाण्याची,
तर मग या ठिकाणी येऊन पाहता सदरचं काम बघितल्यानंतर म्हणले बंदिस्त पाईपलाईनचं काम सुरू आहे. त्यानंतर त्या ठिकाणी मी ज्याचं काम चालू आहे वाघ साहेबांचं, त्यांना मी विचारलं, साहेब आपल्याकडे परमिशन आहे का? तर त्यांनी म्हणले हा परमिशन आहे. तर त्यांनी मला एक परमिशन दाखवलं 2017चं, का 2017 मध्ये त्यांनी एक पाटबंधारे खात्याकडे परमिशन मागितलं होतं का सदरमध्ये प्लॉटमध्ये त्यांच्या जाण्या येणं करण्यासाठी एक परवानगी मिळण्याबाबत. शासनाने मला वाटतं त्यावेळेस 2017 साली त्यांनी परमिशन पण दिली होती आणि माझ्या माहितीनुसार 17 साली जी परमिशन दिली ती पाठीमागच्या बाजूला ज्या बिल्डिंग दिसतात त्यासाठी त्या ठिकाणी रोड क्रॉसिंगसाठी त्या ठिकाणी दोन मोऱ्या टाकलेल्या पण आहेत. पण ते सोडून 2017 नंतर 2024 मध्ये आता अचानकपणे नव्याने सुद्धा त्यांनी ही सुरुवात केली. तर मला असं वाटतं की हे काम कुठेतरी अनलिगल असावं, म्हणून मी वरिष्ठ साहेबांची यांच्याशी पिंपळगाव जोग्याचे जे पाटबंधाऱ्याचे साहेब असतील, मग ते पंदे साहेब असतील किंवा त्यांचे वरिष्ठ हांडे साहेब असतील, यांच्याशी मी माने साहेब किंवा बरेच अधिकारी आहे, पण मी पंदे साहेबांशी बोलून त्यांची चौकशी केली तर ते म्हणले त्याला परमिशन दिलेली आहे. पण परमिशन देत असताना तुम्ही जवळपास 500 मीटर पर्यंत परमिशन देऊ शकता का? यामध्ये काय होणार आहे, माझ्या वार्डमध्ये पुढे 2 चारे आहेत लोणवाडी परिसरात. आज हे यस, म्हणजे माझं सांगणंच ते, आज इथं जर गाडलं तर भविष्य काळामध्ये इथं पुढच्या बाजूला सुद्धा आळेफाट्याचे लोक वस्ती आहे.
म्हणजे प्रत्येक जण प्लॉटसाठी.
जर ही लोक म्हणले आम्हाला बंदिस्त करू द्या, प्लॉटची किंमत आज 2-3 लाख 4-5 लाख रुपये गुंठा आहे. जर हे बंदिस्त करीत करीत जर नेलं तर हे माझ्यासारखे माझ्या ग्रामीण भागातले शेतकरी मंडळी जे आज शेतीवर अवलंबून आहे, ठीक आहे बाहेरचे लोक येतात, व्यवसाय करतात, पैसे कमवतात, परंतु माझे शेतकरी बांधव खऱ्या अर्थाने जे आज त्यांचं शेतीवर डिपेंड आहे, त्यांचा उदरनिर्वाह गाई व्यवसाय असेल, दूध व्यवसाय असेल, आज त्यांचा त्या पाण्याशिवाय होत नाही. पिंपळगाव जोग्याच्या कालव्याला पाणी आल्यानंतर खऱ्या अर्थाने पाणी सुटल्यानंतर त्यांच्या विहिरीला पाणी येतं, पाणी आल्यानंतर किमान 2-2.5 महिने पाणी टिकतं, परत आवर्तन येतं. अशा पद्धतीने रोटेशन चालू असताना जर ह्या संबंधित आळेफाटा परिसरामध्ये जर चाऱ्या बंदिस्त झाल्या तर उद्या ह्या लोकांना पाणी मिळणार नाही. मी म्हणतो आज 500 फूट होते, 500 मीटर होते, उद्या 500 मीटर होईल, त्या पुढे 500 मीटर होईल. असं करत करत मग जर चाऱ्याच बंदिस्त करायचे असेल तर माझं म्हणणं एक आहे की या चाऱ्याच बंद करून टाका ना.
बंद करून टाका, पाईपलाईनच पाणी पाठवा.
शासनाने जे कॅनॉलच्या मार्फत जे चारीचं जे नियोजन होतं ते प्रत्येक शेतकऱ्याला पाणी जिरून जिरून असं प्रत्येकाच्या विहिरीसाठी शेतीसाठी उपयोगाला यावं याचं धोरण आहे.
बरोबर बरोबर आहे. आणि आता हे धोरण वेगळ्या दिशेने चाललंय. ठीक आहे, शासनाने जर परमिशन जर दिली असेल तर ती परमिशन आम्हाला दाखवावी, अधिकाऱ्यांनी परमिशन असेल ते आमच्या समोर दाखवावी, कशा पद्धतीने दिलंय आणि त्याच्यात कोणत्या नियम अटी शर्ती आहेत ते आम्हाला पाहू द्या. मग असेल तर ते चालेल. परंतु आज हा आळेफाट्याचा नगर कल्याण हायवे जो आहे NH 261 261 हायवेच्या या ठिकाणी मोरे आहेत, खालून नॅशनल हायवेच्या मोरे आहेत, काही जेणेकरून एक गायुटीने आलेलं पाणी इकडे पास होऊन जातं किंवा आमच्या संबंधित शेतकऱ्यांचे प्लॉट इकडे आहे, इकडे पाणी आहे, तर इकडून तिकडे पाईपलाईन वगैरे जाण्यासाठी तो मोरे आहेत. ऍक्च्युअल ह्या ज्या पार्टीने असं केलंय का त्या मोऱ्या घालून डायरेक्ट कॉन्क्रीट भिंत वतायचं काम चालू केलंय.
साहेब, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय काय माहिती का, हे रोडचे अधिकारी साधारणतः एखाद्याने जर टपरी जरी ठेवली, एखाद्याने जर 5 फुटाचं खोदायला जर लागलं तर अधिकाऱ्यांनी ते काम बंद पाडतात. अहो, तुमच्या नॅशनल हायवेला RCC काम चाललेलं आहे तुमच्या मोरीला आणि तुम्ही झोपलेत का? काय करतात हे अधिकारी? अहो, गोरगरिबांनी एखाद्याने जर धंदा जर स्टॉल टाकला तर त्याला लगेच नोटीस काढतात, त्याला पोलिसांचं भीती दाखवून त्यांचा धंदा बंद करतात. आणि इथं RCC काम चाललेलं असले झोपलेत काय? काय करतात हे अधिकारी? त्याला कळत नाही का आपल्या रोडला काय चाललंय? 120 फुटापर्यंत लोक काही करू शकत नाही, इथं डायरेक्ट डांबरी रोडला RCC बांधकाम चाललंय. साहेब, या अनुषंगाने मी या लोकांना पण सांगतो का आपण वेळेत हे काम बंद करावे, नाही तर उद्या इथे मोठं आंदोलन तर आम्ही या ठिकाणी उभं करू.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.